हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गणपतीचा दिवस, गणेश चतुर्थीचा दिवस आहे चौथा. तर आज आम्ही नैवेद्यासाठी काय काय बनवणार आहे तर हे मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. तर तेव्हा सकाळी सकाळीच तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकता. किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि ह्या वर्षी जरा वेगळं डेकोरेशन आहे, त्याने गणपती बाप्पा अजूनच छान दिसत आहेत. आणि मूषक तुम्हाला दाखवते, थांबा हा. बघा गणपती बाप्पांचे हे मूषक, सुंदर अशी मूर्ती आहे. आणि ह्या वर्षी हा आम्ही कलर सांगितला होता, पर्पल कलर धोत्रासाठी. आणि तशीच आम्ही कंठी पण येताना सेम कंठी घेऊन आलो. दुर्वांचा हार पण झालेला आहे. तर आता आम्ही जेवण बनवणार, जेवणासाठी काय काय बनवणार आहे हे पण तुम्हाला दाखवते. आजच्या नैवेद्यासाठी इकडे बटाट्याची भाजी किसून टाकलेलं आहे आणि घावणे पण असणार आहेत. तर अर्धे घावणे आता बनवलेले आहेत आणि अर्धे घावणे इकडे बनवायचे आहेत. हे मस्त असे भिड्यावरचे घावणे, तर नेरलेपच्या तव्यावरती आम्ही न बनवता हे भिड्याच्या तव्यावरती बनवतो. तर इकडे दादांची पण पूजा मस्त चालू आहे. रोजचं हे रुटीन चालू झालेलं आहे. सकाळी उठा, मस्तपैकी देवपूजा करा, आम्ही नैवेद्य बनवतो. म्हणजे लेडीज लोक आम्ही इकडे नैवेद्य बनवत असतो सगळे तयारी करून. त्यानंतर मग बापांनी मस्त असं नैवेद्य दाखवतो, त्यानंतर मग आरती होते. असं सगळं रुटीन चालू झालेलं आहे. आणि गणपती बाप्पा आले घरामध्ये की प्रसन्न वाटते एकदम मन. तर दादा इथे पूजा करून घेतील, त्यानंतर मग नैवेद्य दाखवतील. तर नैवेद्यासाठी काय काय जे बनवलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे रस पण आहे, नारळाचा रस, त्यानंतर बटाट्याची भाजी, घावणे आणि पापडीच्या म्हणजे वा घेवड्याचे जे शेंगा असतात ना तर त्याची भाजी आहे. स्वरा हाय कर, ए परी दीदी, इकडे सकाळी सकाळीच फटाके फोडतायत. आता मस्तपैकी झुला झुला. आता आरतीची वेळ झालेली आहे, थोड्या वेळात आता आम्ही आरती करून घेतो. नैवेद्य पण झालेला आहे. नैवेद्यासाठी बघितलं तुम्ही घावणे, बटाट्याची भाजी, दोडक्याची भाजी आणि रस बनवला होता. तर आता गणपती बाप्पांची मस्त अशी पूजा करून झालेली आहे आणि आता गणपती बाप्पा मस्तपैकी आरतीसाठी सज्ज झालेले आहेत. बघा किती मस्त दिसतात बघा.
हम्म, खूप सुंदर.
आता इथे इकडे आता पूजा करून झालेली यांची. चला आरतीला. चला. हो हो. तो केसच सरळ करतो. आज तबलजी चेंज झालेले.
दिसतोय.
तबलजी रे दादा, तबलजी. आणि इकडे पुजारी वेगळे आलेले, आता एक्सचेंज झालेले.
गांधी चिपळूण आहे.
हा भेटत असेल.
नंतर काढू ना व्हिडिओ.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयंती सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची कंठी जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा चंदना मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना.
देव जय देव खाली लोटांगण
वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया पूजा करावा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे. सकाळी म्हणजे दुपारी जेवण झालं, त्यानंतर मग थोडा आराम केला आणि आता आम्ही इकडे करंजा बनवतो, पिठाच्या करंजा. ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे फक्त घरात खाण्यासाठी बनवणार आहे. तर प-, जे भजन वगैरे झालेलं आहे तर हे फक्त घरच्यांसाठी खाण्यासाठी बनवणार आहेत. तर करंजा बनवतो, karanji वहिनी खाली बनवून देत आहेत, मी इकडे तळून काढते. आणि जेवढे पहिले झालेले होते ना ते दादांनी नैवेद्य दाखवलंय, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवलंय दादांनी, जे पहिले झाले होते ना.
हे नैवेद्य दाखवले, करंज्या बनवल्या त्याचे बाप्पांना, पहिल्या करंज्या बाप्पांना. इकडे सर्व बनवण्याचं चालू आहे. हे भरतायत, हे लाटतायत, संस्कृती लाटताय करंज्या, वहिनी भरून देत आहेत आणि मी पण भरतोय मधी मधी. हे माझं आहे, ही माझी जागा आहे. करंजो कशाक बनवतात? भजनाक काय?
नाही, भजन झालं. भजन तर मी उसळ बनवली होती, चण्याची उसळ बनवली होती. हे फक्त खायला.
फक्त खाण्यासाठी बनवलेत, आई पप्पांना आवडतात.
आईन सगळी आईन सगळी तयारी करून ठेवलेली आहे येऊच्या आधी.
आता फक्त बनवून खायचं काम आम्ही करणार आहे. दरवर्षी तसं असतं, करंज्या असतात, पण भजनाला यावर्षी दोन भजन झाले. एक दारस्त्याचं भजन झालं, त्याला वेफर्स आणि लाडू होते, चाय होती. आणि दुसरं आपलं जे भजन झालं आपल्या मंडळाचं, तर त्याला उसळ बनवली होती, चण्याची उसळ. तर ती एक नंबर झालेली उसळ. त्याचा रिव्ह्यू काय आपण घेतला नाही, पण छान झालेली असं सगळे सांगत होते. आणि आता आम्ही हे फक्त घरगुती असं खायला बनवले.